सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या निमित्ताने आधीच विकसित असलेल्या घाटांवर मोठ्या प्रमाणावर खर्च करताय मोठ्या प्रमाणावर कुंभमेळ्याच्या निधी मंजूर करण्यात आलेला आहे मात्र कुंभमेळ्याच्या निधीतून नाशिककरांना दोन वेळेचा मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी निधी खर्च व्हायला हवे तसेच शहरातील रस्त्यांची झालेली दुरवस्थामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला असल्यामुळे शहरातील रस्ते कॉन्क्रीटचे व्हायला हवे मात्र विकासाच्या नावाने वृक्ष तोड करण्यात येऊ नये कुंभमेळ्याच्या धर्तीवर तपोवन व कुसुमाग्र उद्यान या ऐतिहासिक स्थळावरील अनेक वृक्ष तोडण्याचा नगरपालिकेचा अटहास असून सदरेज वृक्ष तोडण्यास येऊ नये तसेच पंचवटी येथील अमरधाम ही शेवटची घटका मोजत असून येथील अंतिम संस्काराचे बेड तुटलेले आहेत छताचे पत्रे गळके व गमखुवत झालेले आहेत रक्षा वाहून येणाऱ्या नालात चॉकअप झालेल्या आहेत तरी येणाऱ्या काळात सदरील अमरधामची दुरुस्ती करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे से जिल्हाध्यक्ष आव्हाड यांनी आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता केली असून सदरील मागण्यांचा त्वरित विचार करण्यात यावा अन्यथा जन आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय जागर जनस्थांसाठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक आज आपण बघतो आहोत की नाशिक शहर एकीकडे स्मार्ट होताना दिसता नाशिक या नाशिक पुण्यनगरीमध्ये येत्या काही काळामध्येच सिंहस्थ कुंभमेळा येऊ घातलेला आहे आणि या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने लाखो रुपयांचे कोट्यवधी रुपयांचे टेंडर्स काढण्यात आलेले आहेत आणि कोट्यवधी रुपये खर्च करून या नाशिक शहराला कुठेतरी सिंहस्थाच्या नावाखाली मोठमोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे यामध्ये आपण जर बघितलं असेल तर नुकत्याच काही दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकला येऊन गेले त्यांच्यासोबत नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा सी एस्त कुंभमेह्याचे मंत्री, मंत्री देखील उपस्थित होते दे। त्यांनी लाखो रुपयांचे रिमोटच्या सहाय्याने उद्घाटनं केलेली आहे त्या अनेक कामांना मान्यता दिलेली आहे परंतु आपण जर बघितलं असेल तर एकीकडे इथेच उंशाला असणाऱ्या तपोवन सारख्या काही भागामध्ये की जिथं श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जिथे तपश्चर्या केलेल्या आहे जिथं तपोवन म्हणजे एक मोठ्या प्रमाणाचं वन त्या वन तपोवनामध्ये काही लाखो प्रमाणाचा निधी खर्च करून त्यांनी तिथे काही सुविधा करण्याचा प्रयत्न आहे परंतु तिथे असा ऐकवत आहेत की तिथले सुमारे सोळाशे ते सतराशे झाडं त्यांची कत्तल करण्यात येणार आहे आणि ते झाडं तोडून तिथं कुठल्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट करण्याचा त्यांचा एक हे आहे मनसुबा आहे परंतु आमची इच्छा आहे की त्याचं वन आहे जे ते फॉरेस्ट आहे त्या फॉरेस्टला कुठल्या प्रकारचा हात न लावता त्यांनी त्यांची डेव्हलपमेंट करावी कुठल्या प्रकारची झाडांची कत्तल झाली नाही पाहिजेत त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर आज आपण इथे पंचवटी विभागातील गणेशवाडी येथील स्मशानभूमीमध्ये आपण उपस्थित आहोत गेल्या अनेक दिवसांपासून हे स्मशानभूमीची अवस्था बक्काल झालेली आहे आम्ही अनेक वेळेस पत्र व्यवहार करून त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की बघू इथल्या गटरी तुमलेल्या आहेत त्या गटारी स्वच्छ करण्यात यावे इथले जे बेड आहेत जिथे आपण अंत्यविधी करतो अंतिम संस्कार करतो ते बेड तुटलेले आहेत ते बेडची अवस्था जर बघितली असेल तर एकीकडे अगदी दाग दिल्यानंतर तो बेड संपूर्ण रसळून जातो आज जिथे बघितले असेल तर ह्या काही बेडपैकी सुमारे चार ते पाच बेड अनादुरुस्त आहेत जर कदाचित जर जास्त बॉडी आल्या तर त्या बॉडी खाली लावण्याची अमानुष वेळ ह्या आपल्या काही लोकांवर येत आहे इथले जे छपराचे पत्रे आहेत ते पत्रे देखील तुटलेले आहेत इथं लाईटची व्यवस्था वेळ राहत नाहीत पाण्याची व्यवस्था वेळेवर केली जात नाही त्याचप्रमाणे रक्षा वाहून जाण्यासाठी जी इथं व्यवस्था केलेली होती चेंबरच्या सहाय्यातून ते देखील लॉक झालेले आहेत ते देखील ब्लॉक झालेले आहेत तर आमची मागणी आहे की अवास्तव केवळ पैसा खर्च करायचा म्हणून करायचा असं इथं कुठेही खर्च होता कामा नाही हे योग्य त्या ठिकाणी पैशाचा हा खर्च झाला पाहिजेत हा खर्च सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून जात आहे त्यामुळे आमच्या प्रशासनाकडे मागणी असणार आहे की तुम्ही या सिंहस्थ कुंभमेळाकडे स्मार्ट होत असताना नाशिक महानगरपालिकेने ह्या अंतिम संस्काराचं जे ठिकाण आहे अमरधाम इथे लवकरात लवकर त्यांनी दुरुस्ती करावी लाखो रुपयाचं टेंडर काढून हे दुरुस्तीसाठी देण्यात आलेलं असं काही गोष्टी ऐकवता येत आहेत जर याची लवकरात लवकर दुरुस्ती झाली नाही लौकर तर याची चौकशी करण्यात यावी मी आयुक्त मॅडमला देखील या विषयावर भेटणार आहेत आणि सांगणार आहेत की या टेंडरची चौकशी करण्यात येऊन लवकरात लवकर सदरील ज्या लोकांच्या मरणानंतरच्या अंतिम यात्रा आहे अंत्ययात्रा आहे या कुठंतरी ज्या अंत्य त्यांना त्रास होतो आहे हा कुठंतरी कमी झाला पाहिजे ही आमची मागणी असणार आहे नाहीतर अन्यथा त्याच्यावर मोठं जन आंदोलन छाडण्याचा इशारा देखील आम्ही या निमित्ताने देत आहोत